Hello everyone, welcome to our new vlog. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आता आम्ही आहे Vadodara Gujarat ला. आजचा शेवटचा दिवस आहे आमचा इथे. आज आता आम्ही जातो आहे statue of unity बघायला. Vadodara हून तो statue of unity नव्वद किलोमीटर आहे. ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालेलं आहे, सगळं पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे आमचं, पूर्ण टोटल सगळं पॅकिंग वगैरे. आता वाजले आहेत सकाळचे नऊ. आता बस काही नाही, चेकआउट करणार, सगळं सामान आमच्या गाडीमध्ये पॅक करून स्टॅच्यू ऑफ युनिटीकरिता निघणार. ओके, चला चला आम्ही पोहोचलो इथे पार्किंगला. आता इथून ई रिक्षा किंवा यांच्या बसेससुद्धा जातात तिथपर्यंत. इथून I think किती किलोमीटर आहे ते? अच्छा, इथून अजून साडेसात किलोमीटर आहे. ओके, तर तुम्हाला तिथपर्यंत जाणार जाता नाही येणार मेन गेटपर्यंत. ओके, तुम्हाला आता इथे पार्किंगमध्ये थांबून गाड्या पार्क करून पन्नास रुपये पार्किंग तिकीट, आणि मग आता इथं ई रिक्षा करा या फिर त्यांच्या बस सर्व्हिसेस आहेत ते करा आणि जा. ओके, चला आम्ही निघतो. ड्रॉप पॉईंटला आलो आहे. आता इथून माहिती नाही बाय वॉक आहे का एस्केलेटर्स लागले आहेत, बघू आता. Book your ticket, entry for Statue of Unity. इथून एंट्री आहे. ओके, आणि इथून तुम्हाला दिसणार statue of unity, पण आम्ही अजून जवळ जाऊन बघूया. आणि यांच्या जेवढ्या पण बसेस आहेत त्या सगळ्या ए सी बसेस आहेत इथे आणणाऱ्या. ओके, इथे बाकीचे जेवढी अट्रॅक्शन्स आहेत तिथे वेगवेगळे तुम्हाला चार्जेस लागतील आणि बस सर्व्हिसेस फ्रीमध्ये आहेत. ओके, हां, काय आबा कुठे आहेत आबा? हो, आबा आहे तिथे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू, जगातला सर्वात मोठा स्टॅच्यू, वन एटी टू मीटरचा. आम्ही काढली आहे express ticket. Okay, per person एक हजार तीस रुपयाची तिकीट आहे ती. तर आमच्या दोघांचे झालं दोन हजार साठ रुपये प्लस त्याच्यावर काही टॅक्सेस लागले दोनशे रुपयाचे, तर ती दोन हजार साडेतीनशे तीनशे चार चारशेपर्यंत गेली. तुम्हाला जर एक्सप्रेस नी नाही जायचं असेल, डायरेक्ट जायचं असेल तर एंट्री तिकीट आणि व्ह्युइंग गॅलरी म्हणजे तुम्हाला जर वरती जायचं असेल तर याची पूर्ण तिकीट होऊन जाऊन पाचशे रुपयामध्ये होऊन जाणार, पाचशे तीस रुपयामध्ये. बघा एक्सप्रेस एंट्री तर आहे, पण शेवटी जाऊन ज्या क्यू तुम्हाला मिळणार ह्या सगळ्या कॉमनच मिळणार आहेत. ओके, तुम्हाला जर व्ह्युइंग गॅलरी बघायची नसेल आणि डायरेक्ट एंट्री करायची असेल, फक्त इथे प्रीमाइसमध्ये ति जवळपास जायचं असेल तर दीडशे रुपयामध्ये होऊन जाईल. पण आम्ही काढली एक्सप्रेस तिकीट याच्यासाठी की आम्हाला कुठेच क्यूमध्ये थांबायचं नव्हतं, कुठेच नाही, कारण की हा त्रास भयंकर देतो. त्याच्यामुळे आम्ही एक्सप्रेस काढली. त्याचे एक हजार तीस रुपये पर पर्सन लागले. ओके, त्यामध्ये इन्क्लूड आहे सरदार सरोवर डॅमचं जो व्ह्यू पॉईंट आहे तो, plus entrance, plus viewing gallery म्हणजे आतमध्ये आम्ही जाऊ शकतो, आणि एक कोणतं तरी गार्डन आहे हो ना विशू, त्यामध्ये इन्क्लूड, त्यामध्ये अजून एक गार्डन इन्क्लूड आहे ना आपल्या तिकीटमध्ये? हां, एक गार्डन इन्क्लूड आहे. ओके, तर चला आता पुढे जाऊ.
ये शॉवर घेऊया ये.
वाव, स्प्रिंकलर्स चालू आहे तिथे, छान वाटत आहे थंड. अरे इथे ये ना. हा, छान वाटत आहे थंड. एक चांगला इथे की म्हणजे तुम्ही एंट्री केल्यापासून तुम्हाला तिथपर्यंत सगळं म्हणजे हे शेड्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे गरमीचा त्रास नाही. फक्त तुम्ही जेव्हा statue of unity जवळ जाणार, म्हणजे तुम्ही त्यांच्या त्यांच्या पायाजवळ जाणार, त्यांच्या बेसला जाणार, तर त्या बेसला थोडंसं तुम्हाला उन्हामध्ये फिरावं लागेल. पण बेसच्या खाली जर तुम्ही गॅलरीमध्ये गेला तर मग तिथे सगळी ए सीच आहे. ओके, बट ओव्हरऑल आतापर्यंतचं तर प्रीमाइस एकदम ए वन ए वन क्वालिटीचं आहे.
अरे कॅपला कॅपला उन्हात जातोय आपण.
कॅप लावून घे आता, उन्हात जायचं आहे. अदवेला फक्त जिथे जिथे पाणी दिसतंय बस तो तिथेच खुश होत आहे, बाकी त्याला काही घेणं देणं नाही. तिथे जायचं नाही जवळ, आम्हाला पुढं जायचं आहे. पण मी इथून तुम्हाला सरदार सरोवर डॅम दाखवून देतो. तर ही झाली नर्मदा रिव्हर इथे, आणि तुम्ही बघू शकता इथे क्रूज पण आहे. ओके, तर तुम्हाला क्रूजनी वगैरे जायचं असेल तर तुम्हाला ती सेपरेट तिकीट काढावी लागणार, ज्याच्यामध्ये ते तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या पायथ्याशी तिथपर्यंत, आणि मग तिथे सरदार सरोवर डॅम जो आहे इथून दिसतोय तुम्हाला डॅम, तो पुढे तिथे तिथे आहे तो डॅम, तर तिथपर्यंत ते फिरून आणतात. आणि संध्याकाळला पण, आणि I think संध्याकाळला पण ही असते. ओके, सहा सातच्या दरम्यान. आणि तुम्ही इथे डिनर पण करू शकता, पण त्यासाठी से सेपरेट तुम्हाला तिकीट्स काढावे लागतील सगळे.
चला, हे बरं आहे, तिथपर्यंत जायला हे लावलेले आहेत. I I am not sure यांना याला एस्केलेटर्स म्हणतात काय, बट हे लागलेत. हा, उभा राहा फक्त.
तो लाल आला बघ ना.
चल ये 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 ये. मंडेला हे बंद असते मेंटेनन्सकरिता, तर Tuesday to Sunday statue of युनिटीला तुम्ही कधी पण व्हिजिट देऊ शकता. त्या दरम्यान मंडेला मेंटेनन्ससाठी बंद असतो आणि संडेला खूप जास्त गर्दी असते, सॅटर्डेला थोडी कमी, ट्यूजडे टू फ्रायडे तुम्हाला बिलकुल गर्दी नाही भेटणार इकडे. ओके, आज सॅटर्डे आहे पण मला तेवढी काही गर्दी वाटत नाही आहे. जे तुम्हाला इथे दिसत आहेत ना, ही स्टॉल्स लागलेली आहेत सगळी, यामध्ये तुम्हाला थंड आणि साधं पाणी फ्रीमध्ये मिळणार आहे. ओके, आणि हे प्रत्येक ठिकाणी लागलं आहे. तुम्ही एंटर करणार तिथपासून सगळीकडे हे स्टॉल्स वगैरे सगळीकडे लागलेले आहेत. वरती तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता, एस्केलेटर्स लागलेले आहेत, तिथपर्यंत जाऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला वरती जर जायचं आहे त्यांच्या चेस्टपर्यंत तर तुम्हाला या व्ह्यूइंग गॅलरीमधून जावं लागेल आणि इथून लिफ्ट्स आहेत लागलेल्या खालून बेसमधून, ते तुम्हाला लिफ्ट्सनी वरती घेऊन जाणार. एवढं ह्यूज आहे ना, one eight one eighty two metre, म्हणजे असं उघड्या डोळ्यांनी बघताना असं वाटतंय बाप रे बाप काय आहे म्हणून हे. म्हणजे आपण ह्या फक्त यांच्या एका पायाच्या अंगठ्या एवढं पण नाही आहे, एवढा ह्यूज आहे. बाप रे बाप, नखाचा जेवढं साईज आहे तेवढा इथला एक जो नॉर्मल व्यक्ती आहे ना त्याचा साईज आहे. बऱ्यापैकी इथे गरम आहे, पण तरी पण यांनी बऱ्यापैकी खूप साऱ्या सोयी केली आहे. शेड्स आहे सगळीकडे, एस्केलेटर सगळे लागले आहेत सगळीकडे, बट गरम तर आहे. म्हणून ते म्हणतात ना इथे तुम्हाला यायचं आहे तर हिवाळा सर्वात बेस्ट आहे हो ना यायसाठी.
तेव्हा पण गरमीच असते मग.
तेव्हा पण गरमीच असणार, पण एवढी तर नसणार. ॲक्च्युली थोडंसं ह्युमिड पण आहे वातावरण, त्याच्यामुळे पण पण ओव्हर ओव्हरऑल भारी.
ते स्प्रिंकलर
चला आम्ही आता इथून निघत आहे आणि इथून इथून निघत आहे म्हणजे इथून खाली जातो आहे व्ह्यूइंग गॅलरीला सगळ्यात खाली, आणि तिथून आता आम्ही वरती जाणार अगदी त्यांच्या चेस्टपर्यंत लिफ्टनी, आणि मग तिथून आम्ही बघू नर्मदा रिव्हर आणि काय काय व्ह्यू दिसतो तिथून.
एक मिनिट, एक मिनिट दादा.
तर आणि तुम्ही इथे मोठ्या बॅग्स वगैरे घेऊन येऊ नाही शकत. ओके, एखादी छोटी बॅग घेऊन या. तुम्हाला फूड अलाउड नाही आहे यामध्ये, फक्त तुमच्याकडे जर बेबी फूड असेल तर तेच अलाउड आहे, त्याच्याशिवाय दुसरा फूड कोणताच अलाउड नाही आहे. तर आम्ही छोटीशी बॅग आणली आहे कारण अदव्याचं एक पाण्याची बॉटल आणि काही खायचं होतं, तर तेच फक्त अलाउड आहे. बाकी इथे खायचं वगैरे काहीच अलाउड नाही. इथे फूड कोर्ट आहे, तिथे तुम्हाला जे घ्यायचं आहे घ्या, बट बाकी नाही. नाही तर मग तुम्हाला जर तुम्ही मोठी बॅग आणत असाल तर कारमध्ये ठेवा, नाही तर मग इथे पुष्कळ सारे लॉकर रूम्स बनलेले आहेत बाहेर, तिथे ठेवून द्या लॉकर रूमला. ओके, चला आता आत जाऊ. वाव, थंड एकदम भारी. हे इथे दिलं आहे कम्पॅरिझन बघ, हे बघा वन एटी टू मीटरचं statue of unity, भारतामध्ये सर्वात उंच वन एटी टू मीटर. त्यानंतर किती म्हणालो होतो याचं, one fifty three, one fifty three चायनाचं spring temple Buddha सगळ्यात उंच. त्यानंतर चीनमध्ये, त्यानंतर हे पण जपानला वन ट्वेंटी मीटर, हे पण बुद्धाचं स्टॅच्यू आहे तिसऱ्या नंबरवर. त्यानंतर Statue of Liberty, the Motherland Calls, आणि मग ब्राझीलचं थर्टी एट मीटरचं असं आहे. अदवेला कोण आहेत अदवे? बाबा. हो, कुठे आहेत बाबा?
पूर्ण आहे
हे हे बाबा.
पूर्ण आहे विविंग गॅलरी. पहिले जाऊन येऊया बरं.
आता आम्ही जातो आहे वरती आणि मग खाली काही गॅलरी बनवल्या आहेत, म्हणजे वेगवेगळ्या, म्हणजे ही गॅलरीच आहे ॲक्च्युली, पण इथे पण सेक्शन केलेले आहेत वेगवेगळे.
हीच आहे.
तर ते सेक्शन आम्ही नंतर बघणार. हे कोण आहेत अदव्य? बाबा. हो, कोण आहेत अदव्य ते? तर चला आता वरती जाऊया आधी आणि बघून येऊ, कारण व्ह्यूइंग गॅलरीचा ना टाईम स्लॉट तुम्हाला सिलेक्ट करावा लागतो. तर आम्ही बारा ते दोनमधला सिलेक्ट केला होता टायमिंग आणि आम्ही आता जाऊन येतो. तर इथे पण तुम्हाला एक्सप्रेसवेची एंट्री आणि नॉर्मल एंट्री आहे. एक्सप्रेसवे एंट्रीमध्ये तुम्हाला डायरेक्ट एंट्री होणार पटकन, अदरवाईज नॉर्मल एंट्रीमध्ये मग तुम्हाला क्यूमध्ये लागावं लागणार. ओके,
मी पप्पा मला ना नाव विचारायचं त्यांचं. तुमचं चॅनलचं नाव काय?
N O C fusion. चला आपण आलेलो आहे व्ह्यूइंग गॅलरीमध्ये. ओके,
आमचं
एन ओ सी.
येऊन जाईल.
येऊन जाणार ना? ठीक आहे. तर ही जी लिफ्ट येते ही यांच्या चेस्टपर्यंत येते आणि या चेस्टवरून तुम्ही मग बाहेरचं नर्मदा रिव्हर आणि सरोवरचा व्ह्यू इथून घेऊ शकता. ओके, आणि इथे मग बाकी कसं बिल्ड केलेलं आहे, स्ट्रक्चर कसं आहे हे सुद्धा इथे दाखवलेलं आहे. इथून जाऊन आता आपण हे बघा, इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता.
तिथून बाहेर काढ.
सॉरी,
नाही नाही, it's okay.
हे बघा कसं बिल्ड केल्या गेलं, त्याचं पूर्ण स्ट्रक्चर बघ खाली दिसतंय दिसतंय. आता इकडे लक्ष ठेवशील
किती मम्मा घाबरतोय.
काय वाटत आहे?
पाचशे रुपये मी एक्स्ट्रा का दिलेत?
आपण पाचशे रुपये एक्स्ट्रा याच्याकरिता दिले कारण की आपल्याला हवी होती एक्सप्रेस एंट्री, कारण की आपल्याला अंदाजा नाही आहे की किती गर्दी असणार, कारण की आज सॅटर्डे आहे ना, वीकेंड असल्यामुळे संडेला खूप गर्दी असते.
पण काहीच नव्हती ना,
हां, संडेला खूप गर्दी असते, पण आज एवढी गर्दी नाही आहे. तर तुम्ही
म्हणजे सेमच एंट्री झाली अशी आणि तशी.
म्हणजे सेमच एंट्री होती ती, असं काही हे नाही झालं. म्हणजे आम्ही नॉर्मल तिकीटही काढली असती पाचशेवाली तरी त्यामध्ये झालं असतं. बट एनिवे काही हे नाही आहे. तसंही आपल्याला याच्यामध्ये ते सरदार सरोवर डॅमचं व्ह्यू पॉईंट येणार आहे, जर आपल्याला तिथे जायचं आहे ते जाऊ शकतो. प्लस एक अट्रॅक्शन फ्रीमध्ये आहे आपल्याला, तर ते पण आपण करू शकतो त्यामध्ये. ते बाकीच्यांना त्याच्यासाठी वेगळी तिकीट काढावी लागते. इथून एक बॅक साईडचा व्ह्यू आहे हा, हा बघा
छान वाटत आहे ना?
नर्मदा रिव्हर. आता इथून पुढे, आणि ती बघा ती तुम्हाला क्रूज दिसते आहे इथे, ती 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 छोटीशी ती क्रूज तुम्हाला पूर्ण फिरून आणते अशी, जर तुम्हाला ती क्रूज करायची असेल तर.
आणि तो रोड बघ ना किती छान वाटतोय.
बट त्याचे वेगळे चार्जेस आहेत. ओके, आता खाली जाताना पण आता जसं आम्हाला इथे लाईनमध्ये लागावं लागेल, त्याच्यापेक्षा जर एक्सप्रेस असेल तर आम्ही डायरेक्ट जाऊ शकतो, बस एवढंच डिफरन्स आहे. चला आता व्ह्युइंग गॅलरीमध्ये आता इथे काही काही एक्झिबिशन जे लागलेले आहेत वेगवेगळ्या गोष्टींचे ते आपण आता इथे बघू शकतो.
हे बघ ना, हे वाचायचं आहे का?
तरी हां, भारत का एकीकरण, युनायटिंग ऑफ इंडिया. तर हे असं छोटे छोटे गॅलरीज बनवल्या गेल्या आहेत आता इथे. तर ह्या तुम्ही गॅलरीजमध्ये आता वेगवेगळं बघू शकता, वेगवेगळं वाचू शकता. तर डिपेंडिंग अपॉन तुमच्याकडे किती वेळ आहे. बट ओव्हरऑल हा या परिसर म्हणजे हा गॅलरी पूर्ण वातानुकूलित वातानुकूलित आहे, वातानुकूलित. तर इथे बरं वाटत आहे आता थोडंसं. फक्त आता आम्ही सिटिंग बघत आहे कुठेतरी अदवेला थोडंसं. इथे आहे सिटिंग आणि इथे तुम्ही हिस्ट्री वगैरे पुष्कळ बघू शकता कशाची काय आहे वगैरे. या बिस्किटचा आहे एक घास खाल्ला, आता दुसरी बिस्किट उचलणार, त्याचा एक घास खाणार. तर असे जेवढे बिस्किट असणार ना त्यांचा प्रत्येकमधला एक एक बाईट घेतो आणि सगळे तसेच ठेवून देतो.
त्याला वाटतं प्रत्येकाची टेस्ट वेगळी असणार.
हां, त्याला असं वाटते प्रत्येकाची टेस्ट वेगळी आहे.
झालं नाही खायचंय?
झालं, मम्मम देऊन दे त्याला, मम्मम. तहान लागत आहे खरं मध्येच. हाय हाय,
क्या है?
ये ये वीडियो बना रहा हूँ मैं, यूट्यूब पे डालूंगा.
किधर डालेंगे? यूट्यूब?
हाँ, आप देखते हो यूट्यूब? हाँ, तो आप आपको डाल दूंगा मेरे चैनल पे, सब्सक्राइब कर लो. मोबाइल है, लाओ आपका मोबाइल. सबस्क्रायबर बढ़ाने की, सबस्क्रायबर वाढायची निंजा टेक्निक, छोटे मोठ्या पोरांना पकडायचं. जसा तो मगाशी वरती आपल्याला छोटा मुलगा मिळाला.
नाही, तर त्यांनी स्वतःहून विचारलं की तुमचं चॅनल आहे का?
हो, नाही नाही नाही, पण मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होतो ना तिथे, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला विचारलं व्लॉगिंग करताय का? मी म्हटलं हो. तर तो म्हणाला वाव, मग मला तुमचा चॅनल द्या म्हणाला. ते वही आहे, बडे लोगों को तो डायरेक्ट बोल, म्हणजे मोठ्या लोकांना आपण डायरेक्ट बोलू नाही शकत. हे छोटे मोठे राहतात त्यांना
नाही, पण ऍक्च्युली त्यांनाच इंटरेस्ट असतो.
त्यांना इंटरेस्ट असतो, तर त्यांना त्यांना असं वाटते ना की मी व्लॉगमध्ये येणार वगैरे नाही का, मग मी आपल्या मित्रांना दाखवणार मी इथे आलो होतो यांच्या व्लॉगमध्ये वगैरे.
बस नाही ते, बस नाही. असं हा स्माइल दे अरे हस.
हां, तसंच. <laughs> बस झालं आहे सगळं आता आमचं इथे. आणि बाहेर निघून आता कुठेतरी फूड कोर्टला काहीतरी खाऊन घेऊ, कारण आता भूक पण लागलेली आहे आणि लंच पण केलं नव्हतं. अदवे चल जाऊ. काय आहे ते, काय आहे?
काहीतरी सिलेक्ट केलं त्यांनी.
हां, इथे आहे बघ दीदी, बाई <laughs> बाई.
चला चला.
झालं झालं, पुढच्या स्क्रीनमध्ये करू, पुढच्या स्क्रीनमध्ये, तिकडे तिकडे. ॲक्टिवेट विंडोज. अरे यांचा तर ज्या डिस ज्या डिस हा म्हणजे ॲक्च्युली या थिएटरमध्ये दाखवलं गेलं आहे सरदार वल्लभभाई पटेलबद्दल आणि याच्या कन्स्ट्रक्शनबद्दल कसं काय सगळं झालं ती व्हिडिओ आहे. आणि ते जे ज्या गोष्ट जे जे ते डिस्प्ले करत होते ज्या विंडोजवर, तो विंडोज ॲक्टिवेटच नव्हता. <laughs> लायसन्स फाईल नव्हती I guess त्यांच्याकडे, तर लायसन्स फाईल नाही आहे त्याची. व्ह्युइंग गॅलरीचा टेम्परेचर आणि इथला टेम्परेचर, वा वा वा.
आलो आम्ही पुन्हा back to reality. But overall सगळं व्यवस्थित झालं. ॲक्च्युली मॅनेजमेंट व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळे, आणि आज गर्दी पण नाही आहे बेसिकली, पण मॅनेजमेंट तर आहे सगळं इथे व्यवस्थित. ओके, तर आता फक्त आम्ही फूड कोर्टला जाऊ, काहीतरी खाऊन घेऊ तिथे. ओके, ब्रेक घेऊ एक तिथे बऱ्यापैकी आणि मग परत निघू परतीच्या प्रवासाला. स्टॅच्यू ऑफ युनिटीवरून जर तुम्ही बाहेर आले, बाहेरून तुम्हाला इथे सिटिंग एरिया मिळणार. हा संध्याकाळसाठी सिटिंग एरिया आहे सहा वाजताचा, कारण इथून आता तो लेझर शो आणि बाकी जो शो होतो नाईटचा तो शो असणार, लाईट शो. आणि तिथून जर आले तुम्ही एक्झिटनी, एक्झिटच्या बिलकुल साईडला आहे फूड कोर्ट होते, इथे आहे फूड कोर्ट आणि हा असा इथला फूड कोर्ट आहे पूर्ण. ओके, इथून तुम्ही आरामात तुम्हाला जे खायचं आहे, काय खायचं आहे ऑर्डर देऊन करू शकता. विशाखा आणि अदवेला तिकडे बसवलं आहे. आता मी आम्ही इथून काहीतरी ऑर्डर देऊन देतो आणि मग तुम्हाला भेटतो नंतर. आम्ही एक्झिटमधून आता बाहेर निघालो. आता जाताना काहीतरी सुवेनियर घेऊन घेऊ इथून आठवणीकरिता आणि निघू बाहेर. चला आता आम्ही इथून निघतो आहे दहा नंबर गेटवरून आमच्या पार्किंगला. ओके ओके गाईज, आम्ही निघालो आहे आता इथून. झालं सगळं बघितलं जे जे बघायचं होतं. बाकी अट्रॅक्शन आम्हाला बघायचे नव्हते. भयंकर बाहेरचं टेम्परेचर आहे इथलं, पस्तीस छत्तीसच्या जवळपासचं. आता आम्ही निघालो आहे पुण्याकरिता. आता वाजले आहेत दुपारचे साडेतीन. बघू आम्ही कुठपर्यंत पोहोचतो. तर जर खूपच रात्र झाली, खूपच अंधार झाला तर आम्ही मध्ये कुठेतरी ब्रेक घेऊन घेऊ, एखादा हॉटेल करू आणि आम्ही तिथे स्टे करू रात्रीचं आणि मॉर्निंगला मग पुन्हा आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघू. असा होता आमचा Gujarat चा टूर, छोटासा, बट फर्स्ट टाईम आलो होतो आम्ही Gujarat ला, तर बरं वाटलं. आणि आम्ही आता जिथे गेलो होतो तिथली व्यवस्था वगैरे छान एकदम मस्त होती. लागणार आता पाऊस आपल्याला आहे.
अदवे साहेब मँजो खाताना गॉगल लावून आणि छान आरामात लेटून. आता काय खाताय तू? मँजो. ओ मँजो. <laughs>
आम्ही आता थांबलो आहे एका धाब्यावर. सध्या आम्ही Gujarat च्या एकदम बाउंड्रीला आहे आणि थोड्या वेळानंतर महाराष्ट्रामध्ये एंटर करणार. आता वाजले आहेत रात्रीचे आठ वाजून चौपन्न मिनिट, म्हणजे नऊच वाजले आहेत. अदवेला भूक लागली होती.
आणि विशाखालाही भूक लागली होती म्हणून म्हटलं थांबून जाऊ, एक ब्रेक घेऊन घेऊ, कारण मॉर्निंग तीन तीन वाजता निघालो होतो ना आपण, अडीच वाजता.
तीन साडे तीन सव्वा तीन साडेतीन.
हो हो तीन सव्वा तीन पासून निघालो, तेव्हापासून ब्रेक नाही घेतला होता कुठेच आणि कंटिन्यू गाडी चालवत आता इथे आलो. तर चला जेवण करून घेऊ आता पटकन इथे आणि पुढच्या प्रवासाला लागू. ओके, हा व्लॉग इथेच संपला आणि आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. तर चला, bye bye, good night, take care, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.